चला हा बघा, आमच्या बगीच्यात पाणी सोडलंय आळूमध्ये आईनी. भरपूर बगीचा झालाय आता. साफसफाई स्वच्छता चालली आईची तिकडे बघा. अनु झोक्यावर बसायला लागली, खुचा इथं बसली, दीपी इथं चालली आपली आता गावाला तिच्या तिच्या. ही प्रतीक्षा अशीच बसली. आणि बगीच्यामध्ये आमच्या आता काय काय भरपूर झाडं लावलेली आहे बघा. ही आंबे हळद हे आता लावलीत झाडं वांग्याची, ह्याची भोपळ्याला भोपळ्याची फुलं लागलीत आता, भोपळे येतील. इकडं काकडी हाय, पपयाचं झाड हाय. एका पपईला लई लागल्यात पपया, पण सगळ्या खराब व्हायला लागल्यात पपया त्याच्या. कशा काय माहित, दाखवते तुम्हाला. हे बघा, होय बघा वरती दिसतंय का, एकदम अशा लागतात पण काळ्या पडायला लागल्यात वरी सगळ्या. आणि हे हे कशाचं येल हाय ते ह्याचा, आई कशाचं येल आहे का हे? ह्याचं काय नाव आहे ग? कर्द, कर्द, कर्दाचं येल आहे. काकडी आणि कर्द, कर्दाचं येल आहे. बघा आंबे हळद किती आली आहे बघा. वांगी लावलेत आता शिक, शेवग्याला फुलं लागली ती. झेंडू मूग लावला होता थोडा, ती सगळा उंदरानीच खाल्ला, पण दोन चार झाडं आलेत मुगाचे. हो का इथं ती जास्वंदी, ती झेंडू, तुळस, हो का हे वांग्याची झाडं लावलेत आता इथं. इथं हे भोपळा, हो का भोपळा किती मोठा झाला हे बघा. हे बघा ही वांग्याचं मुरझावलंय, कसं काय झालं काही, शेंडा सुकला ह्याचा. ती बदामाची, पेरूची, ही पेरू, ह्यो बदाम, ही वांग्याचं, मुगाचं कुठं गेलं, ही मुगाचं. इकडं दाखवू दे. आणू शेण गोळा करायली, आणू शेण गोळा करायला लागली. आ नाही केलं का आणू आमची शेण गोळा करायला लागली. काय करायली का?
शेणच आहे ते.
आ
छी छी.
शेणच आहे बाबा, शेण घ्यायला लागली आणू गोळा करून. काय होत नाही, सारून काढा घे बाय आपल्याला घरी. चला लादीवर टाकायचं सारवाया. चला हा इकडे चाललाय झोका, त्यात बसाय सीट असतं दीपे. हे काय सीट आहे का?
तरी बसलं ना लेकरू माझं.
बसलंय बसलंय. हे बघ झोका चालला इथं मायलिकीचा.
जू जू म्हण का गाणं म्हण का खुशी.
बोल ग पाळणा, बोल ग. तेव्हा कशी पाळणा म्हणती. बोल मोठ्यानी, बोल मोठ्यानी.
तेवढंच येतं.
तेवढाच येते पाळणा, पाळणाच.
जू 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 म्हण.
जो जो बोल ना. हा बस तेवढंच येते आम्हाला, ह्याच्यापेक्षा जास्त येत नाही पाळणा आम्हाला.
गणपती बाप्पा मोरया बोल.
चला उशीर नाही का व्हायला लागला तुम्हाला आता? हा पुन्हा ऊन होतंय, गरमाय लागले एकतर किती.
खुशी गणपती
आई कुठे गेली का?
पिंट्याकडे गेली. चला घरी चला, इथे चालली. ए बॅग घ्या चला. नानू काय नाही करती, नानू शेण काढायला लागली. तू शेण काढती? तो नखऱ्या तिथं शी केली नखऱ्यानी, ते बघ नखऱ्यानी शी केली. हम्म शी केली नखऱ्यानी. हम्म
दोषी केली नकरे आली बघू का?
कुणी केली शी? नखल्यानी. हा काय गोड आहे पण सगळ्या पपाया खालून त्याच्या खराबच व्हायला लागल्यात.
कोण बनायचं?
कश काय ग?
पावसात झालाय तसं म्हणून.
वरच्या चांगल्या लागल्यात, आता खालचा थर सगळा खराब आहे ते बघ.
पपाया म्हणते आमचं सीताफळात चालू, हिचं चालू पपायाचं.
नाही मी पपाया दाखविले ना मग बी सगळं खराबच आहे. वरीच काळ काळ आलंय आणि खालून सडायला लागल्यात त्या.
अगं त्या पावसानं पाण्यानं झालंय ग तसं.
आई काढायली गवत सगळं उपटून इथलं बगीच्यातलं. सीताफळ लागलेत का ह्याला आई?
एक दाखव, एक हा इकडे म्हणते माझ्या गोष्टीवर माझ्या बघ
कुठे? आईच्या डोसक्यावर कुठं सीताफळ लागले बघू बरं. तुला दिसतंय, मला कसं दिसा नाही काय? हे बघ. हा इकडं आहे बाई. हा इथं लागले हे बघा सीताफळ. दिसलं का हे? हा दिसलं दिसलं. हे काय लागलेत इथं एक लागलंय. अजून दुसऱ्या झाडाला कुठे काय?
तिकडे बघ.
आई पाणी खाली यायला लागले. हे बघ कुठं टाकायचंय पाणी आहे अजून ओलं आहे, कशाला पाणी टाकायली ग?
अगं बाई इथं पाणीच राहत नाही आळूला.
हा आळूतच पाणी टाकते. हे बघा इथं एक लागलंय, दिसलं का? हे आता डोळे उघडले त्याचं. अजून कुठंतरी आहे. एक एक दोन दोन यायलेत झाडाला. हा तिकडं वरी त्या झाडाला एक लागले, तिथं वरी शेंड्यावर दिसतेत का? शेंड्यावर एक दोन दोन आहेत.
शुक्रवारी येऊ ना.
चला
शुक्र नाही, या नाही ना, दसरा झाल्यावर आता या चालू आहे ना.
इथं आम्ही आता कचरा पेटून दिलेला आहे सगळा. हे बघा आता इथं स्वच्छता अभियान सुरू झालंय. आता इकडे कचरा दिलाय सगळा. ह्या बदामाची पानं पडलेली सगळी पेटून दिलेत.
ना वाट लागली अजून. हो, क्रॉस झाला बघ.
हे बघा इथं फुलपाखरू पण उडायला लागले. दिसलं का? दिसलं का? त्या बघ त्या बघ त्या बघ गेलं तिकडं.
संत्र्याच्या
हा बसलंय तिथं, बसायला लागलंय फुलावर. दिसलं दिसलं दिसलं. सफेद जास्वंदी
पुण्याचा.
फुल किती उंचावर आलंय सफेद जास्वंदीचं, बघितलं का? कढीपत्ता आहे, जास्वंद आहे, आंब्याची भरपूर झाड आहेत, नारळाची, पेरूची, सगळी इथं झाडच झाड आहेत सगळी.
आता होते किती ऑलरेडी तुझं?
होती शंभर दीडशे वर्ष.
आणू काय करायली?
शंभर
आणूचा चाललाय खेळ,
शेंगाना शेंगाना
पैसे भरले का?
लागली माती खेळायला.
भाज्या लावायच्या.
शेंगा नाहीत वय त्या?
हं.
कसल्या शेंगा नाहीत?
दोन शेंगाना भाजले.
दोन शेंगाने भाजले होय.
दोन शेंगाना भाजायचं, पाणी टाकायचं, अजून पीठ बनायचं.
हे बघ फुलपाखरू आलं इकडे, हे बघ माझ्याकडे आलं परत ते. ते फुलपाखरू बघ, फुलपाखरू हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कशी कोण कोकडी
फुलपाखरू म्हणतात, फुलकाखरू नाही,
फुल काकडू बघ,
फुलपाखरू.
फुल काकडू.
तिकडे मग सहा सात हजार सोसायटी असेल.
हम्म त्याला फुलच भेटा नाही कुठं बसायला.
तिकडे नाही चटक भरलंय.
चटका भाजलाय तिथं जाऊ नका, चटका भाजलाय तिथं. हे बघ जाळ लावला इकडे, हे बघ जाळ लावलाय बघ, दूर झाला, दिसतंय का?
पुण्याला जायला.
खुरप काय केलं आहे?
अगं खुरपं कुठं तिथं खाऊन फुलतं ती का बांधलं तर कोणी नेलं काय माहित, काय माहित आता.
कुणी कसं नेलं बरं असं खुरप? खुरप्याने पटापटा निघत आहे गवत, त्याने निघत नाही.
लय मस्त गवत आहे ग, त्या बैलाला देते ना खायला काल कुठे त्याला.
ती काय चांदवील म्हणतात ना त्याला?
शीत खाय शीत.
हा चांदवील, ती मोठ्या पानाची असते का नाही?
असंच असतं ते काय किती किती चांगलं गवत आहे, खातोय म्हणतात ना रुद्रा.
हा मातीचं खाते का?
माती नाहीच आहे त्याला, शिप अशीच असते.
शिप काय काय गावताची नावं पण आहेत, शिपन कुठं, चांदविलन कुठं, काय नून बाय नून. तो मनी प्लांट पण चांगला आलाय खाली तिथं.
बापू हा बैलाला घालायला भेटेल.
अगं इथं भीती वाटते पण तुम्ही हाऊस म्हणून काढ,
हा बैलाला घालायलाच काढायला लागली ती,
नाही ते रुद्रा चांगला जास्त खातो ही.
त्यालाच त्यालाच द्यायला लागली ती काढून.
भीती वाटते इथं, पण तुम्ही हाऊस बसलेलं म्हणून काढायला लागले त्याला.
वा
आम्ही पहिले या
आयला भीती वाटते ना म्हणून.
हा इचू काटा काय ती त्याच्या जीवाला भेतय, आपण आपल्या जीवाला भेतो.
पण एकट्या माणसाला घाबरत नाही माणूस दिसल्यावर.
हा
काढायचं
आणि ती निघत आहे नुसतं वडलं की निघत आहे का नाही?
असं वडायचं.
रानाचा फील शहरात राहून.
तुम्हाला आहे का माहिती?
हम्म आम्हाला माहिती आहे की आता तेवढंच आईला काम. लय खुश होती आई, असलं काय असलं की लय खुश होती. आता काय नाही, आता तुला हे आठ दिवस आहे गवत काढायचं काम.
थोडं थोडं काढायचं.
हम्म चला एक वाजत आली, चला घरी भाकरी खायला.
हवाजा भाकरी आता तुम्ही
सुट्टी करा कामाची आता. अय आई कवा करायची सुट्टी?
थांब ना एवढं गवत काढून.
काढ काढ चल पटापट काढ जरा.
आपला मोठा पण चांगला आंबा.
भाकरी खायला जायचं नाही बाई, दुपार झाली की कवर काम करी ती बिना हाजरीचं.
त्याचा आधी विचार घेणारा कसा
<laughs> आ
काही झाला ते दोन टक्के उरुक घेताना.
अगं मला आनंद होतो म्हणे.
आनंद होतोय बरं, कर तुझा आनंद साजरा.
ठीक आहे, चला
हा, मग ते एक दिवस बसायला भेटेल ना.
बाय. भरपूर झालं आता आमचा सगळा बगीचा दाखवलेला आहे. बघू आता मोठी मोठी झाडं झाली, फळं आली का त्याला, मग तुम्हाला दाखवते नंतर. आता हे पावसाळ्यात लावलेली होती, एवढाली झालीत आता सगळी ही सगळी. इथून तिथून फुलाची याची भरपूर झाडं आहेत. हा. तर चला बाय. व्हिडिओ बघा, लाईक सबस्क्राईब सगळं करा. आवडला तर कमेंट करा.